नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? तर आनंदाची बातमी सगळ्यांना माहीत झाली असेल. अ, लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत आता लाडका भाऊ अ, योजना सुरू करण्यात आलेली आहे. अ, याची घोषणा माननीय आपले लाडके अ, मुख्यमंत्री साहेब यांनी काल आषाढी एकादशीच्या अ, शुभ मुहूर्तावर आपल्याला सगळ्यांना ती आनंदाची बातमी अ, दिलेली आहे. तर या योजनेचा लाभ कसा घ्यावा आणि अ, कुठे घ्यावा हे सगळे आता गव्हर्मेंट पोर्टल तुम्हाला सांगेलच. तर अ, योजना अशी आहे की बारावी, डिप्लोमा आणि डिग्री, जे बारावी पास आहे त्यांना सहा हजार रुपये, डिप्लोमा जे आहे त्यांना आठ हजार रुपये आणि जे डिग्रीवाले आहेत त्यांना दहा हजार रुपये मासिक वेतन मिळणार आहे. तर हे बेरोजगार योजना नाही, बेरोजगार म्हणता येणार नाही, पण जे बी बेरोजगार आहे त्यांच्यासाठी आहे. तर सगळे जे लाभार्थी आहेत त्यांनी आपापले डॉक्युमेंट रेडी ठेवावे आणि गहाळ झाले असतील किंवा खराब झाले असतील तर लवकरात लवकर ते डॉक्युमेंट्स साठी आपण अप्लाय करावा आणि ते डॉक्युमेंट्स काढून घ्यावे. आणि जेव्हा हे फॉर्म भरण्याची सुरुवात होईल तेव्हा सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असायला हवे. आणि याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला अ, अ, माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट्स करा आणि शेअर करा. नमस्कार.